नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे गुरुवार. या गुरुवारच्या दिवशी स्वामींचा दिवस म्हटला गेलेला आहे व त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांचा दिवस म्हटला गेलेला आहे. आपल्या मनातील ज्या इच्छा असतात, आकांक्षा असतात, त्या पूर्ण करण्यासाठी गुरुवारी अनेक जण जप, उपवास. वार दिवस आहे हा भगवान विष्णूला व श्री स्वामी समर्थांना हा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. आपल्या मनातील जी इच्छा आहे, आकांक्षा आहे ती पूर्ण करण्यासाठी गुरुवारी अनेक जण उपवास व श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीनिमित्त काही उपवास व सेवासुद्धा करत आहेत. नोकरी व्यवसायात यश मिळवण्यासाठी किंवा वैवाहिक जीवनामध्ये जे अडथळे आहे ते दूर करण्यासाठी गुरुवारचे व्रत केले जाते आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. मात्र गुरुवारचा हा उपवास करत असताना काही पदार्थ का वर्ज्य करावेत, तर ते पदार्थ कोणता आहे, तसेच गुरुवारच्या दिवशी काही पदार्थ खाल्ल्याने त्याचे अनिष्ट फळ मिळत असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला कोणत्या गोष्टी खाऊ नयेत याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुवारी जे लोक व्रत करत असतात, उपासना करत असतात, स्वामींचा श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र याचं वाचन करत आहात, तर त्यांनी विधीपूर्वक भगवान विष्णूची पूजा नक्की करावी. व गुरुवारी उपवास करण्याचा सर्वात मोठा नियम म्हणजे या दिवशी मीठ सेवन केले जात नाही. संध्याकाळी भगवान विष्णूला गोड नैवेद्य म्हणजे खीर अर्पण करावी आणि नंतरच उपवास सोडावा. भगवान विष्णूचे व्रत केल्याने सौभाग्याची प्राप्तीसुद्धा तुम्हाला मिळत असते. तर पहा, गुरुवार स्वामींचाही दिवस आहे आणि भगवान विष्णूचाही गुरुवार हा दिवस आहे. जे दोन्ही दिवस आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस म्हटले गेलेले आहे. म्हणून या दिवशी तुम्ही गुरुवारी उपवास आवर्जून धरावे, म्हणजे तुम्हाला श्रीहरी विष्णू त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे, अनेक प्रयत्न करूनही कोणते काम पूर्ण होत नसेल तर गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करावी. गुरुवारच्या दिवशी आणखी एक नियम खूप महत्त्वाचा आहे. तर पहा, या दिवसामध्ये तुम्हाला खिचडी व केळी चुकूनही तुम्हाला खायची नाहीत. चला तर जाणून घेऊया. तर पहा, गुरुवारी केळी का खाऊ नये याबद्दल ती संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर पहा, गुरुवारचा उपवास जरी केला नाही तरी चालेल, पण चुकूनही तुम्हाला केळी हे गुरुवारच्या दिवशी चुकूनही खाऊ नका. कारण केळीच्या झाडावर भगवान विष्णूचा वास असतो असं मानलं जातं. अशा स्थितीमध्ये गुरुवारी केळीचे पाने किंवा केळी तोडणे अतिशय शुभ मानलं जात नाही.
तुम्ही गुरुवारी भगवान विष्णूला केळी अर्पण करू शकता, परंतु या दिवशी केळी खाण्यास अत्यंत चुकीचे म्हटले गेलेले आहे. गुरुवारी केळी खाल्ल्याने तुम्हाला भगवान विष्णूची पूर्ण कृपा मिळत नाही व तुम्हाला ते आशीर्वाद जे आहे ते तुमच्या पाठीशी राहत नाही, कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहत नाही. याशिवाय धनाची जी देवी आहे लक्ष्मी देवी, ती तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहणार नाही व तुमच्यावर नाराजसुद्धा होऊ शकते. यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये आर्थिक अडचणाचा सामना देखील करावा लागतो. तर दुसरी वस्तू आहे खिचडी. तर पहा, खिचडी गुरुवारच्या दिवशी का खाऊ नये, तर याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर पहा, गुरुवारी इतर कोणतीही पिवळी वस्तू खाण्यास मनाई आहे. गुरुवारी खिचडी खाणे शुभ मानले जात नाही. असं म्हटलं जातं की गुरुवारी खिचडी खाल्ल्याने तुमचे ग्रह कमजोर होत असतात आणि तुम्हाला नशिबाची साथ देखील मिळत नाही. याशिवाय गुरुवारी खिचडी खाल्ल्याने घरात दारिद्र्य येते, तुमचे उत्पन्न कमी होऊ शकते आणि तुमचा जो अव्यवहारिक खर्च आहे किंवा घरामध्ये पैसा असेल तर तो खर्च वाढू शकतो. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकावी असं वाटत असेल तर गुरुवारी खिचडी आणि केळी नक्की टाळावेत. हा उपाय आणि हे सेवा नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.